नमस्कार, मी कनिष्का, स्टार मीडिया मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण काव्यांजलीच्या सेटवरती आहोत आणि आपल्यासोबत अंजली आणि प्रीतम आहेत. हाय.
हाय हाय हाय.
हाय.
कसे आहात तुम्ही?
मस्त.
मस्त.
मकर संक्रांतीची तयारी कशी चालू आहे?
अ, छान चालू आहे आणि अ, जसं तुम्ही सिरियलमध्ये बघू शकता की अ, मधुरा जी आहे माझी सासू, ती तिला माझा कुठे ना कुठे राग येतो आणि ती इन्सिक्युरिटी, ते पॉझिटिव्हनेस आहे प्रीतमला घेऊन. बट माझे जे सासरे आहेत, डॅड, ते माझ्या साईडनी आहेत आणि असं खूप हाय ड्रामा पण आहे, तुम्हाला बघायला मिळणार आहे, खूप रोमॅन्टिक सीन्स बघायला मिळणार आहेत आणि मध्ये मध्ये फनी सीन्स पण असू शकतात. तर अ, तुम्ही मिस नका करू हे संक्रांती जे काही म- महा महा एपिसोड आहे ते.
तुला नाही काय बोल-
संक्रांती ती एवढं बोलून गेली की आता मला काही उरलं ठेवलं नाही तिने.
बघ ना.
पण येस, संक्रांतीचे काही एपिसोड आम्ही आता शूट केले आणि अं, खूप इंटरेस्टिंग एपिसोड आहेत. अं, त्यात खूप एकतर मला कॉस्ट्युम्स आवडले आमचे. एक ब्लॅक कुर्ता दिलाय मला छान, जो मला फार आवडला आणि तिला एक छान ब्लॅक साडी तिने नेसली आणि साधारण सगळ्या कुटुंबालाच एक ब्लॅक थीम आम्ही ठेवली होती, जे संक्रांतीला फारच ती त्या कॉस्ट्युममध्ये सगळे छान खूप दिसत दिसत होते. त्यामुळे मला एकदम मजा येत होती. ज्या कॉस्ट्युम्स छान असतात त्या खूप मजा येते. आणि अं, त्यात काही सीन्स आम्ही काल शूट केले. आम्ही आमचे डिरेक्टर पण असून लोटपोट होते, कारण एक खूप मजे मजे मजेदार सीन आम्ही शूट केला होता, जिथे मी, अं, प्रीतम, अंजली आणि मधुरा आणि काव्या असा एक सीन होता, जिथे प्रत्येकाचं एक वेगळं म्हणणं होतं सीनमध्ये आणि ती एक जुगलबंदी होती. सीन शूट करायला सुद्धा फार मजा आली. आणि आता हे सगळे गमती जमतीतले सीन्स, एक मिनिट तुम्हाला थांबायला लागेल कारण मी आता कधीही शिंकू शकतो, पण आता नाही, it's okay. <laughs> गमती जमतीतले गमती जमतीतले सीन्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि अं, अंजली आणि प्रीतम मधला जो रोमॅन्स आहे तो आता कुठेतरी बिल्डअप होतोय. अं, ती तर प्रेमात आहेच प्रीतमच्या, प्रीतमचं नकळत प्रेम आहे, पण ते त्याला कळतंय का नाही कळतंय, अशा त्या फारच अं, चांगल्या पण वियर्ड सिच्युएशन मध्ये तो अडकलाय. त्यामुळे आता अं, हे नातं कसं अं, खुलेल अजून, अं, ही मजा आता तुम्हाला संक्रांतीच्या एपिसोड्सलाही मिळेल, जिथे काही घटना घडतात आणि अं, या दोघांमधलं अं, प्रेम अजून अधिक पटीने वाढतं. आणि अं, बऱ्याच बरेच इक्वेशन्स आहेत जे तुम्हाला जुळून दिस अं, येताना दिसतील एपिसोड्समध्ये.
आणि अ, आणि मला अ, उत्तरा तावडे हिला अप्रिशिएट करायला आवडेल, कारण अ, आमचे सगळे लुक जे फंक्शनचे लुक असतात सगळे सगळे अ, ती सगळे लुक करते. म्हणजे तिच्या डोक्यात एक सेट असतं की मला हे हवंय तर हेच हवंय. मग ती कुठूनही शोधून आणेल एका रात्री आणि एका रात्रीत I think तिने सगळ्यांचे लुक डिसाईड केलेत. And hats off to her की ती इतकं सगळं करते. Thank you Uttara, अजून छान छान लुक्स द्या आम्हाला.
लग्नानंतरची तुमची ही पहिली मकर संक्रांत आहे असं म्हणजे सगळे बघणार आहेत आता, तर तुमचा हा एक्सपिरियन्स कसा आहे शूट करतानाचा, तुम्हाला कसं वाटलं?
मला रोजच्या सारखंच वाटलं. <laughs> कारण अ, ही अ, अंजलीची पहिली मकर संक्रांत आहे. अंजलीला खूप म्हणजे स्पेशल फिलिंग आहे, कारण ऑफकोर्स तिचं प्रेम आहे प्रीतमवर खूप आणि अ, म्हणजे अक्काई आहे, मीनाक्षी काकू आहेत, सगळे घरातले आहेत, काकू आहे, अश- आशू आहे, अ, माझी सासू सासरे आणि प्रीतम अर्थात. आणि अ, तिच्यात ती एक्साइटमेंट आहे की कधी अ, ती स्वतःच्या हाताने लाडू बनवते आणि प्रीतमला आधी विश करते आणि प्रीतमचा पहिला विश तिलाच असला पाहिजे अशी पण तिची एक्सपेक्टेशन आहे.
हो, ती सगळी गंमत जम्मत आहे. आता त्या एक एक मुलगा आपल्या आई आणि आपल्या बायकोच्या मध्ये कसा सँडविच होतो, अं, ते आता सगळं प्रीतमचं एक साधारण आहे. पण I think मला माझ्या कॅरेक्टरची मजा हीच आहे की जिथे चुकीचं तिथे चुकीचं म्हणतो आणि जिथे बरोबर तिथे बरोबर म्हणतो. त्याच्यामुळे आता अं, हे कळून येईल की कुठे अंजली चुकीची आहे का कुठे मधुरा चुकीची आहे आणि तिथे तिथे प्रीतम तुम्हाला स्टँड घेताना दिसेल. सो आता ते खूप अं, छान इमोशनला धरून point to the point scenes आम्ही शूट केलेत आणि yes, it's going to be more enjoyable पुढे.
निकिताने तुमच्या लग्नात म्हणजे लग्न मोडण्याचा तिने प्रयत्न केला होता, बट अनफॉर्च्युनेटली तो प्लॅन अनसक्सेसफुल झाला. तर आता मकर संक्रांत आहे, तर काय ती करणार आहे का?
तुम्हाला वाटतं का की ती एवढ्या लवकर हार मानेल? नाही, वो निकिता है, वो कुछ भी कर सकती है. अ, मी आता काहीच डिस्क्लोज करणार नाही, बट येस, ती असणार आहे कंटिन्यू सगळीकडे अ, प्रीतम सोबत. आणि बघूयात प्रीतम तिथे जातोय की इथे जातोय. अर्थात तो अंजलीकडेच असणार आहे, पण तरीही अ, तुम्ही सिरियल बघत राहा, कारण <laughs> कारण तुला अंजलीकडेच राहावं लागेल. <laughs> बट येस, खूप हाय ड्रामा असणार आहे.
तुम्ही रिअल लाईफमध्ये तुमच्या घरी मकर संक्रांती कशी साजरा करता?
हा, <laughs> मी बोलू प्लीज?
बोल बोल,
<laughs> सॉरी.
थांबवलंय तुला असं.
आम्ही अ, मी, माझे काका, माझा भाऊ आणि माझे पप्पा अ, सकाळी सेलिब्रेशन असतं, तिळगुळ वगैरे खातो आणि संध्याकाळी आम्ही गिरगाव चौपाटीला पतंग उडवायला जातो. आणि मग ते ती फीलच वेगळी आहे. म्हणजे अ, पप्पा एकदम मला मुलीसारखं नाही, मुलासारखं ट्रीट करतात की चल बाबा आपण पतंग उडवायला वगैरे जाऊया. तर त्यात तो अख्खा दिवस जातो, फॅमिली टाइम असतो आणि होप सो ह्या वर्षीही मला फॅमिलीसोबत स्पेंड करायला मिळेल. आणि सुद्धा पोंगल असतं तेव्हा, तर आम्ही पोंगलही सेलिब्रेट करतो साऊथ इंडियन अटायर करून.
मी अं, मला संक्रांत असं सेलिब्रेट सेलिब्रेट असं नाही, पण yes it's all about family आणि अ, सुट्टी. मला आठवत नाही खरं तर डेली सोपमध्ये सुट्टी मिळते का नाही संक्रांतला, पण अ, जर जेव्हा जेव्हा मिळाले आणि जर मिळाले तर मी घरी असतो आणि एक अ, संक्रांतच्या निमित्ताने तिळगुळ तिळगुळाचे आपले लाडू हे असतातच आणि त्याच्यावर एक साधारण तो वेगळा फराळ होतो. आणि बाकी घरी मी पडीक असतो. जेव्हा सुट्टी मिळते संक्रांत किंवा कुठल्याही सणाला, तेव्हा मी छान घरी माझा वेळ माझ्या फॅमिलीसोबत स्पेंड करतो. सो आता I think जर पंधरा तारखेला सुट्टी मिळाली तर आता तेच होणार आहे की तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि घरी थांबा.
हां.
पण अशी एखादी आठवण असेल ना तुझी? आता तिने कसं सांगितलं की ती चौपाटीला जाते तिच्या अ, भाऊ आणि पप्पांसोबत असं, तर तशी तुझी एखादी आठवण असेल?
माझी संक्रांत निमित्त अशी काहीच खरंच आठवण नाही. म्हणजे संक्रांत असं दिवाळीसारखं असं वेगळं काही साजरी करत नाही. फक्त हा तिळगुळ घ्या आणि एक ते छान ती फिलिंग असते घरी. अं, असं काही स्पेशल संक्रांतीच्या निमित्ताने कधीच काही केलेलं नाहीये मी, त्यामुळे असं उगाच सांगणार का काही नाही मला.
पतंग वगैरे?
नाही, खरंच नाही. मी बघितलंय किंवा अं, मी खरंच कधी पतंग उडवलेलं नाहीये. हा, एकदा प्रयत्न केला होता खूप वर्षांपूर्वी गच्चीवर एकदा, पण तेवढंच. त्याच्यानंतर सच नाहीच झालंय काही. त्यामुळे सॉरी, पण स्टोरी नाहीये. <laughs>
<laughs> मकर संक्रांत म्हटलं की तुमच्या डोक्यात पहिली कोणती गोष्ट येते?
पतंग.
तिळगुळाचे लाडू.
आपण अ, मकर संक्रांतीला तिळगुळ देतो आणि बोलतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर तसं तुम्ही आता म्हणजे तुमच्या कास्टमध्ये अ, कोणाला असं बोलाल की बाबा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोल असं?
I I think की कोणालाही असं बोलायची गरज नाहीये, कारण अ, कारण आम्ही सगळेच एका फॅमिलीसारखे राहतो. आम्ही एकत्र जेवतो, एकत्र म्हणजे आता जसं संक्रांतीला सगळे एकत्र होते सीनमध्ये, तर अ, खूप आम्ही एन्जॉय केलं. अ, मध्ये मध्ये वेळ मिळाल्यावर आम्ही रील्स केले, जे रील्स आता आम्ही पोस्ट करत राहू आणि तुम्हाला लाईक, कमेंट, शेअर करावेच लागतील अर्थात. बट आम्ही एका फॅमिलीसारखे राहतो. तर अ, हो, I I just think, I just hope की कोणाची नजर नको लागू या फॅमिलीला.
मी मी डिरेक्टरला बोलेन, आमचे आहेत.
<laughs> चुप. चांगले आहेत ते.
अगं ए गप ना, मी बोलतोय बोल.
सॉरी.
अं, आपले आमचे शब्बीर सर आणि विशाल, दोघ जण फार उत्तम डिरेक्टर आहेत. पण मी त्यांनाच त्यांनाच म्हणेन की तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, कारण त्यांचं इतकं प्रेशर असतं दिवसभर कामाचं की अं, कधी असं होऊ शकतं ना की अरे चला ना यार, या ना शॉटला, गोड घ्या, गोड गोड बोला, असं होऊ शकतं त्या निमित्ताने. पण म्हणजे हा जोक सपाट फारच मजा येते त्यांच्यासोबत काम करायला. आणि अं, जेव्हा सीन चांगले होतात तेव्हा फार चांगली स्तुती करतात सगळ्या कलाकारांची. हे खूप चांगलं मोटिवेशन मिळतं आम्हाला काम करायला. त्यामुळे आधीच ते दोघं जण छान स्वभाव, मस्त स्वभावातले, गोड बोलणारी लोक असल्यामुळे त्यांना कधी ते प्रेशर येऊन कधी ते तो गोडवा जाऊ नये म्हणून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. कळलं?
पण ते गोडच आहेत ऑलरेडी.
मी काय
अ, तुमच्या दोघांची आता रिसेंटलीच रील बघितली होती, त्या त्यामध्ये तुम्ही दोघांनी पण ब्लॅक आउटफिट्स घातले होते. तर ना तुम्ही जेव्हा पण रील्स असे शूट करता तर पहिलं कोण असं असतं की अरे बाबा किती वेळा तू मेस्टअप करतोयस असं, किंवा तो पण असं सारखं बोलतो ए नाही नाही थांब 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 मी चुकलो, परत एकदा घे, परत एकदा घे, असं कोण आहे?
नाही. काल काल आम्ही रील शूट करत होतो. <laughs> थांब आधी. आता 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 बघ, चॅलेंज लाव माझ्याशी कुठलं.
बोल.
तर काल आम्ही रील शूट करत होतो. अं, ह्याच्या हा खूप कॉन्फिडंट फील करत होता की ऍक्च्युली ह्याचीच आयडिया होती की ती रील शूट करूया वगैरे आणि मला सेंड केलेली. आणि नंतर किती रिटेक्स the less तू?
दोन याच्यात केलंय आता. काही काही म्हणजे काही आपलं बोलायचं, कॅमेरा चालू म्हणून काय बोलायचं.
<laughs> बरं ठीक आहे, अ, खरं सांगून टाकते. अ, हा खूप चांगला डान्सर आहे, ऑनेस्टली मी खरं सांगते, खोटं नाही सांगत आहे. अ, खूप चांगला डान्सर आहे आणि आमच्या दोन टेकमध्ये झालं रील. म्हणजे फर्स्ट सेकंड टेक असं ऍक्च्युली असंच केलेलं, बट फर्स्ट टेकच आम्ही पोस्ट केलाय. बट येस, अजून डान्स रील्स करूयात.
हो, मी मी टाइम घेतो because I need perfection, म्हणून मी त्याला वेळ घेत वेळ देतो आणि मी दोन तीन टेक जास्त घेतो. आणि बाईंना तर काही प्रॉब्लेम नसतो, त्यांना त्या खुश असतात, एकदा झालं की झालं. मग मी त्यांना अजून एकदा करायला होतो की नाही अजून एक बेटर करू शकतो आपण, अजून एक करूया, म्हणून मी वेळ घेतो.
हा ठीक आहे, thank you हे बोललास.
आता मालिका सुरू होऊन बरेच महिने झाले आहेत, तर तुम्हाला तुमच्या कॅरेक्टर्सला घेऊन काय फीडबॅक मिळतोय ऑडियन्सकडून?
मी बोलते. <laughs> अम, मला अ, मालिकेच्या स्टार्ट पासूनच खूप छान रिस्पॉन्स झाला. म्हणजे काव्य अंजली असं, अंजली किंवा काव्या असं नाही, काव्य अंजली अ, म्हणून ओळखलंय आम्हा दोघींना. तर अ, खूप छान रिस्पॉन्स येतोय आणि अ, लोकांना ते सीन्स खूप आवडतात जिथे अंजली स्टँड घेते स्वतःसाठी, अशी मुळूमुळू रडत बसत नाहीये वगैरे. आणि आत्ता स्पेशली लोकांना प्रीतम आणि अंजलीची जोडी खूप आवडते, म्हणून आमचे असे सीन्स तुम्हाला रोमॅन्टिक सीन्स बघायला मिळत आहेत. तर हो, असंच प्रेम देत राहा. <laughs>
मला खूप चांगले रिव्ह्यूज मिळत आहेत माझ्या कॅरेक्टर प्रीतम विषयी. अं, मुळातच कॅरेक्टर लिखाणातच ते इतकं छान आहे, गुणी बाळ आहे, पॉझिटिव्ह आहे. अं, जसं म्हटलं की चुकीचं चुकीचं, बरोबर ते बरोबर. अं, खूप बॅलन्स्ड, वेल बिहेव्ड मुलगा, बॉय नेक्स्ट डोअर असल्यामुळे अं, त्यात त्यात कंप्लेंट करणार का असं काहीच नाहीये. त्यामुळे आणि अं, आपल्या जेव्हा एक प्रेक्षक म्हणून बघतो तेव्हा जेव्हा असं काहीतरी एखादं कॅरेक्टर आपल्याला दिसतं आणि असं तो कॅरेक्टर वागतोय म्हटल्यावरती ते ते छानच वाटतं, ते आवडतं. त्यामुळे मला वाटतं ते क्रेडिट आहे रायटिंगपासनं, डिरेक्शनपासनं, सगळीपर्यंत, पुढपर्यंत, कारण ते सगळं आल्यानंतर मला त्या पद्धतीने ते एक्झिक्यूट एक्झिक्यूट करायला आणि परफॉर्म करायला मिळतं. पण येस, असं कॅरेक्टर मला वाटतं रिअल लाईफमध्ये जर असेल तर the world would be a better place. त्यामुळे नक्कीच अ, मला मजा येते करायला. अ, एक खूप छान पॉझिटिव्ह फिलिंग सुद्धा येते when जेव्हा मी हे कॅरेक्टर प्ले करतोय, काही सीन्स परफॉर्म करतोय. आणि अ, मला खूप आनंद आहे की लोकांना, अ, प्रेक्षकांना सगळ्यांना अ, फार आवडते केमिस्ट्री अंजली आणि प्रीतमची सुद्धा. आणि एकंदरीत जे प्रीतम बिहेव करतो, वागतो घरच्यांसोबत, अ, त्यामुळे सो फार सो गुड आणि टचवूड असंच प्रेम पाठीशी राहो. आणि अ, तुम्ही हा आमचा कार्यक्रम साडेआठ वाजता मंडे टू सॅटर्डे प्लीज रोज बघा आणि अ, अ, तुमचं प्रेम असंच राहू दे एवढंच म्हणेन.
Thank you आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. आणि तुम्ही जाता जाता आता प्रेक्षकांना काय सांगाल?
मला प्रेक्षकांना एवढंच सांगायला आवडेल की आजवर तुम्ही जितकं प्रेम देत आलात, म्हणजे आम्ही प्रमोशन्सला कोल्हापुरात किंवा पुण्यात, साताऱ्यात जिथेही जातो तिथे फक्त काव्यांजली काव्यांजली या मालिकेची चर्चा असते. म्हणजे खूप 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 नावाजलेली अ, मालिका आहे ही आणि अजून जास्त प्रेम आम्हाला तुमच्याकडून हवंय. असंच प्रेम देत राहा आणि आमची मालिका पाहायला विसरू नका. काव्यांजली सखी सावली, रोज रात्री साडेआठ वाजता.
जसं ती म्हणाली तसं अ, शब्दान शब्द की फार मजा येते अ, या सिरियलचा भाग होत असताना आणि काम करत करत असताना, कारण जिथे कुठे जातो अ, असे प्रसंग खूप येतात जिथे लोकांचं खूप प्रेम मिळतं आणि आवर्जून अ, तुम्ही सांगता की अ, तुम्हाला ही मालिका आवडते, का आवडते, आपल्यातल्या गप्पा होतात बऱ्याच लोकांशी, बऱ्याच वेगवेगळ्या प्रसंगी आणि लोकेशनवरती त्या निमित्ताने जेव्हा भेटतात तेव्हा अ, छान बोलणी होती, गप्पा रंगतात, अ, कळतं की काय त्यांना आवडतंय काय नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की येत्या मागच्या काही दिवसांमध्ये जास्तच मला अनुभव आला की अ, काव्यांजली मालिका किती लोकप्रिय झाली आहे, अ, इतक्या कमी वेळात. अ, त्यामुळे एक मोटिवेशन आहे बारा तास तेरा तास इकडे सेटवर येऊन काम करण्याचं, तुमचं मनोरंजन करण्यासाठी. अ, फक्त साडेआठ वाजता न चुकता अ, अर्धा तास आपली ही मालिका जसे बघत आला आहात तसं वेळ काढून नक्की बघा. अ, तुम्हाला मजा येईल खूप. आणि हे मी एक, अ, या शोचा भाग म्हणून सांगत नाही, पण जे सीन्स आता शूट करतोय, अ, ते इतके गोड आहेत की तुम्हाला नक्कीच ते आवडतील अशी खात्री आहे मला. अ, आणि असंच प्रेम राहू द्या आणि आपण अ, अनेक अनेक काळ पुढे असंच, अ, आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू आणि will give our best. That's it.
Thank you.
Thank you.